गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यामधून प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळते. माजी मंत्री चव्हाण. गुणवत्ताप्राप्त शिक्षक आणि अध्यापन करण्याची पद्धत ही जोपासले असता आदर्श शिक्षक म्हणून ज्यांना गौरवण्यात येते तो शिक्षक आदर्शच असतो. कारण आदर्श शिक्षकांनाच प्रेरणा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. भविष्यामध्ये तो शिक्षक आपले गुणवत्तापूर्ण शिक्षण समूहाच्या वाटचालीत किंवा वाढीसाठी नक्कीच प्रयत्न करेल आणि विद्यार्थी घडवेल, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी केले. अणदूर येथे नुकताच संजीवनी सामाजिक संस्था अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांच्या वतीने दोन हजार चोवीसचा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न करण्यात आला. त्यावेळेस ते अध्यक्षीय समारोप करत असताना ते बोलत होते. आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजीवनी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नागनाथ कुंभार यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, अणदूर गावचे सरपंच रामचंद्रदादा अलुरे, शिवयोगी शिवाचार्य महास्वामी बाबूराव मुळे अदिजित आदींची उपस्थिती होते. प्रथमतः डॉक्टर जयप्रकाश नवनाथ संगसेट्टी यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर आदर्श शिक्षक क्रांती हरिचंद्र अंधारे, डॉक्टर सुलक्षणा जगन्नाथ हराळकर, सचिन निवृत्ती गुड्ड, मनोज वसंत मुळे, चंद्रशेखर तिप्पांना फताटे, गुणवंत दिगंबर काळे, भाग्यश्री गोविंद गोरे, मनोहर म्हाळाप्पा घोडके, श्रीधर दत्तात्रय गिरी या सर्व शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी क्रांती अंधारे, सचिन गुड्ड, मनोहर घोडके, श्रीधर गिरी, जयप्रकाश संगसेट्टी, रामचंद्रदादा अलुरे, शिवाचार्य महास्वामी भीमाशंकर बिराजदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी अणदूर व परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. नळदुर्ग लाईव्हसाठी प्रवीण मुकरे, अणदूर, धाराशिव.